नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की भारतीय जनता पार्टीने लोकसभेच्या उमेदवारीवरून धैर्यशील पाटील यांची जी परिस्थिती केली तशीच परिस्थिती अलिबाग मुरुड मतदारसंघातील उमेदवारीवरून छोटम शेठ दिलीप भोईर यांची करेल का? मित्रांनो, असं मी टायटल का दिलेलं आहे तर पहिल्यांदा तुम्हाला थोडीफार माहिती मला सांगावी लागेल की सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रोजी दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी शेकापला रामराम करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या पाठोपाठ अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी धैर्यशील पाटील यांनी शेकापला रामराम करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. छोटम शेठ हे शेकापकडून जिल्हा परिषदचे सदस्य होते. ते माजी समाज कल्याण सभापती रायगड जिल्हा परिषदेमध्ये होते. आता माजी बोलतो कारण का त्यांचा कार्यकाल संपलेला आहे, कारण का निवडणुका आता संपून जवळजवळ दोन वर्ष रायगड जिल्हा परिषदेवर प्रशासक आहेत. आणि धैर्यशील पाटील हे शेकापचे दोन टर्म पेनचे विधानसभा सदस्य आमदार होते. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ज्यावेळेला ह्या दोघांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असेल त्यावेळेला काहीतरी आपल्याला नवीन ह्या पक्षाकडून पाहिजे म्हणून ते तिकडे गेले असतील, कारण की सर्व जे पद होती शकापकडून शकापकडून ती त्यांनी भूषवलेली होती आणि त्याच्या अधिक त्यांना काय मिळणार नव्हतं. त्याच्यामुळे मित्रांनो, पहिल्यांदा धैर्यशील पाटील हे दक्षिण रायगडचे सध्या विद्यमान भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत. ते ज्यावेळेला भाजपमध्ये गेले त्याच्यानंतर त्यांना रायगड बत्तीची लोकसभेची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून लढवायला मिळेल अशा वार्ता सगळीकडून ऐकायला मिळत होत्या. आणि त्यानुसार तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर मित्रांनो, एक असा पेच प्रसंग समोर धैर्यशील पाटील यांच्या समोर आला. तो पेच प्रसंग मित्रांनो म्हणजे असा की अचानक अचानक जो राष्ट्रवादी पक्ष होता तो अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी फोडून ते जे विद्यमान सरकार होतं शिंदे सरकार आणि भाजप सरकार याच्यामध्ये सामील झाले झाले आणि धैर्यशील पाटील यांना एकदम सोपा असणारा मार्ग अतिशय खडतर होऊन राहिला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला माहिती हो माहिती आहे की विद्यमान खासदार हे सुनील तटकरे बत्तीस रायगडचे दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले होते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जशा निवडणुका जाहीर झाल्या लोकसभेच्या तसं मित्रांनो धैर्यशील पाटील आणि भारतीय जनता पार्टीने दक्षिण रायगडमध्ये कॅम्पेन चालू केलं. ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सुनील तटकरे यांना विनंती केली की बाबा दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही तुमच्यासाठी भरपूर कामं केली, आता तुम्ही मागं या, आता ही जागा मला लढू द्या, मला जिंकू द्या. आणि असं असताना मित्रांनो एक कॅम्पेन जोरदार चालू असताना भारतीय जनता पार्टीला जोरदार समर्थन मिळत असताना काही मेळावे मी स्वतः माझ्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह केलेले आहेत, तुम्ही पाहिलेही असतील. समर्थन मित्रांनो मिळत असताना अचानक सुनील तटकरे यांना बत्तीस रायगडची उमेदवारी जाहीर झाली आणि धैर्यशील पाटील हे गप्प बसले. धैर्यशील पाटील गप्प बसल्यानंतर ते अपक्ष निवडणूक लढवतील का काय अशा सर्वीकडं चर्चा होत्या, परंतु तसं मित्रांनो काही झालं नाही. निश्चितच भारतीय जनता पार्टी हा प्रोटोकॉल पाळणार पाळणारा प्रश्न आहे. धैर्यशील पाटील यांचा आवाज निश्चितच जे सर्वोच्च भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांनी दाबला असेल आणि त्यांच्या पुढं त्यांना काही करता आलं नाही. आणि त्यांनी सुनील तटकरे यांना दोन हजार एकोणीसमध्ये जशी मदत केली होती तशी दोन हजार चोवीसमध्ये मदत केली आणि जवळजवळ पेण मतदारसंघामधून चाळीस हजारापेक्षा अधिक लीड त्यांनी या बत्तीस रायगडच्या लोकसभेमध्ये सुनील तटकरे यांना दिला आणि अतिशय मोलाचा आणि सिंहाचा वाटा उचलला. आणि आता त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांचं राजकीय धोरण काय आहे, त्यांची राजकीय जागा काय आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती असेल. असो मित्रांनो, आता फक्त ते एक भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगडचे म्हणून राहिलेले आहे. दोन टर्म असलेला आमदार असलेला व्यक्ती आज फक्त एक पदाधिकारी आहे, कुठल्याही कुठलेही राजकीय पद त्यांच्याकडे नाही आहे. आणि त्यांच्या मागून आलेले त्यांच्या मागून आलेले सुनील तटकरे पुन्हा त्यांच्या कृपेने खासदार झाले. तर मित्रांनो ही झाली धैर्यशील पाटील यांची परिस्थिती. आता मित्रांनो एक इनिंग झाल्यानंतर सेकंड इनिंगकडे आपण येऊया. मित्रांनो सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी छोटम शेठ यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर सर्वीकडूनच असं ऐकायला मिळत होतं की छोटम शेठ यांना निश्चितच भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळेल, कारण की त्यांना एकशे ब्याण्णव अलिबाग मूळ मतदारसंघाचं अध्यक्षपदी दिलेलं होतं, म्हणजे ते विधानसभा अध्यक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा आहेत. असं असताना मित्रांनो निश्चितच त्यांना उमेदवारी मिळेल असं त्यांचे जे काही मानणारा वर्ग आहे, त्यांचा जो काही मानणारा वर्ग आहे त्यांना असं वाटत होतं. आता पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका मित्रांनो लागतील आणि विधानसभेच्या निवडणुका लागल्याच्या लाग लागतील आणि त्याच्या अगोदर विधानसभेच्या अगो अगोदर छोटम शेठ यांनी जोरदार आपल्या विधानसभेच्या विधानसभेची तयारी चालू करायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीने लोकसभेच्या उमेदवारीसाठी धैर्यशील पाटील यांनी जे काम केलं होतं, जे मेळावे घेऊन वारंवार आपली उमेदवारी मिळण्यासाठी मी कशा पद्धतीने योग्य उमेदवार आहे असं ते सांगत होतं सांगत होते, तशीच परिस्थिती सध्या छोटम शेठ यांची आहे. ते सुद्धा सगळीकडे चांगले जोमाने कामाला अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये लागलेले आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या त्यांना मारणारा जो वर्ग आहे त्यांच्याकडून भावी आमदार हे बॅनर झळकलेले होते. मी त्याचा व्हिडिओसुद्धा बनवलेला होता. परंतु मित्रांनो, आता पेच प्रसंग कुठे येतोय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलिबाग मूळ मतदारचे विद्यमान महायुतीचे आमदार सध्या कोण आहे तुम्हाला माहितीच आहे, दलवी साहेब. मित्रांनो, जशी जशी परिस्थिती बत्तीस रायगड लोकसभेच्या उमेदवारीबाबत तटकरे यांच्या बाबतीत, धैर्यशील दादांच्या बाबतीत झाली, तशीच परिस्थिती ही छोटम शेठ यांच्या बाबतीत आहे. कारण की स्टँडिंग आमदार असल्या कारणाने महायुतीकडून त्यांना उमेदवारी मिळेल असे त्यांनी व्यासपीठावरून वारंवार सांगितलेलं आहे, हे मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही आहे. ते वारंवार सांगतात की महायुतीचा उमेदवार मी असेल, महायुतीचा उमेदवार मी असेल. कालच एक हरिजनला निरंजन डावखरे यांच्या जे काय आता निवडणुका लागलेल्या आहेत पदवीधर मतदारसंघाच्या, त्या निवडणुकांच्या बाबतीत अलिबाग हरिजन हॉलमध्ये एक महायुतीचा मेळावा होता आणि त्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये व्यासपीठावर व्यासपीठावर छोटम शेठ आमदार महेंद्र दळवी हे एकत्र होते. आणि मित्रांनो, त्यावेळेला जर आपण पाहिलं तर ह्या दोघांचं अजीब अजिबात एकमेकांशी पटत नाही, ह्याचं कितीतरी उदाहरणं तुम्हाला मी देऊ शकतो. त्याच्यापैकी एक तुम्ही बघू शकता की आता तटकरे यांच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम ते खासदार झाल्यानंतर अलिबाग येथे मला वाटतं हरिजनमध्येच आयोजित केलेला होता. त्यावेळेला छोटम शेठ यांनी अनुपस्थिती दाखवलेली होती. आणि मित्रांनो, असं असताना छोटम शेठ हे अपक्ष उमेदवारी लढवतील असे त्यांचा जो काही मानणारा वर्ग आहे, जर भारतीय जनता पार्टीने जागा दिली नाही तर असे म्हणत असतात. परंतु मित्रांनो, असं असताना जर छोटम शेठ यांनी अपक्ष उमेदवारी जर भारतीय जनता पार्टीने महायुतीकडून उमेदवारी महेंद्र दळवी यांना मिळाली आणि अपक्ष उमेदवारी म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून ते गेले तर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा जो काही निर्णय घेणारा एक वर्ग आहे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि बाकीचे काही मोठमोठे नेते असतील, जर त्यांनी छोटम शेठ यांना अडवलं आणि थांबवलं आणि तुम्ही लोक तुम्ही विधानसभेची उमेदवारी भरू नका अपक्ष म्हणून, तर मित्रांनो छोटम शेठ काय करतील? भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस सारख्या माणसाला ते त्याला त्यांचा निर्णय झुगारून अपक्ष उमेदवारी भरतील, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर त्यांनी का अपक्ष उमेदवारी म्हणून का अर्ज भरला नाही, जर त्यांना महायुतीकडून सीट नाही मिळाली, भाजपकडून सीट नाही मिळाली, तर मित्रांनो ह्या विषयाच्या टायटलप्रमाणे जशी धैर्यशील पाटील यांची परिस्थिती झाली तशीच परिस्थिती ही छोटम शेठ यांची होईल. शकापकडे असताना निदान जिल्हा परिषद मतदारसंघ तरी होता, तिकडे त्यांना धैर्यशील पाटील यांना पुन्हा एकदा आमदारकीची सीट मिळाली झाली असती. देश महाराष्ट्राचे चित्र बदललेले आहे, देशाचे चित्र बदललेले आहे. तीस च्या आसपास खासदार हे इंडिया आघाडीचे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. इंडिया आघाडीचं महाविकास आघाडीचं सरकार येईल असं शरद पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे. एकशे पंचावन्न आमदार त्यांचे निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. असं असताना कदाचित पेणची जागा धैर्यशील पाटील महाविकास आघाडी म्हणून जिंकूही शकले असते, परंतु आता धैर्यशील पाटील यांच्या हाताला काही लागले लागलेले नाही आहे. आता विधानसभेच्या निवडणुका येतील, छोटम शेठ हे तयारीला लागलेले आहेत. त्यांना युतीमधून सीट नाही मिळाली तर अपक्ष म्हणून सीट तरी भारतीय जनता पार्टीचे बडे नेते त्यांना भरून देतील का? आणि जर का अपक्षही उमेदवार ते उभे राहिले नाही तर त्यांना राजकीय त्यांची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीला कुठंतरी पूर्णविराम बसेल. कारण की मापगाव मतदारसंघाचे ते जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि तिथं सुद्धा आरक्षण हे ओपन किंवा एस टी वगैरे प्रवर्गामध्ये पडलेलं नाही आहे. त्याच्यामुळं निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर का त्यांना कुठलंही राजकीय पद निवडणूक लढवण्यासाठी ते समोर आले नाही तर तुम्हाला माहिती आहे की जनता हळूहळू विसरते आणि फक्त छोटम शेठ धैर्यशील पाटील हे कसे जिल्हाध्यक्ष आहेत तसेच जिल्हा उपाध्यक्ष म्हणून राहतील का हे पाहणं पण अगत्याचं ठरणार आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये चित्र स्पष्ट होईलच, परंतु ही गोष्ट मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्याच्यासाठी बोलतोय, भरपूर लोकांनी मला <clears throat> ह्या गोष्टीबद्दल विचारलं की छोटम शेठ उभे राहतील की नाही राहतील, कारण का छोटम शेठ जर उभे राहिले तर भल्या भल्यांची गणितं बिघडवतील असं सगळ्यांचं मत आहे. जनसामान्यातून छोटम शेठ उभे राहावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. जनसामान्यांच्या विनंतीला छोटम शेठ मान देतील की भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांना मान देतील की मी निवडणूक लढवणार नाही, जर युतीमधून सीट मिळाली नाही तर मी अपक्षसुद्धा निवडणूक लढवणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये छोटम शेठ यांची कारकीर्द धैर्यशील पाटील यांच्यासारखी संपते की त्या कारकिर्दीला ते एक्सिलेटर लावून महेश बालदी उरणमध्ये सगळ्यांचा भारतीय जनता पार्टीचं बंड, जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते असतील त्यांचा आदेश झुगारून ते अपक्ष उमेदवार उभे राहिले आणि जिंकूनही आले मित्रांनो. तशी परिस्थिती ते करतात का हे पाहणं पण अगत्याचं ठरणार आहे ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. जर काम आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.